अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला लाविते दिवा ग, घटाला लाविते दिवा ग. अंबाबाईची करते सेवा ग, अंबाबाईची करते सेवा ग. हळदी कुंकाचा सडा पडलाय दारात, हळदी कुंकाचा सडा पडलाय दारात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला टाकीते धान ग, घटाला टाकीते धान ग. अंबाबाईचं लाविते मी ध्यान ग, अंबाबाईचं लाविते मी ध्यान ग. 9 दिवसाचा धरीते उपवास, 9 दिवसाचा धरीते उपवास. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला चढविते माळ ग, घटाला चढविते माळ ग. तिच्या नावानं वाजविते संभळ, तिच्या नावानं वाजविते संभळ. गोंधळ मांडला मांडला दारात, गोंधळ मांडला मांडला दारात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात. घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला दाविते निवद, घटाला दाविते निवद. अंबा मायन दिला आशीर्वाद, अंबा मायन दिला आशीर्वाद. उदो उदो नाम घेते मी गजरात, उदो उदो नाम घेते मी गजरात. घट मांडीला मी मांडीला घरात. घट मी मांडीला मांडीला घरात. न घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात. अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात. घट मी मांडीला मांडीला घरात. न घट मी मांडीला मांडीला घरात.